नमस्कार, माझे नाव ओजस ज्योत्स्ना गणेश शेळके. माझे शाळेचे नाव सेंट थॉमस इंग्लिश स्कूल. मी आता दुसरीत शिकत आहे. माझा गट क्रमांक दोन. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंबे लंबिता भुजंगतुंग मालिकां भुजंगतुंग मालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवर्मयं चकार चंड तांडवं तनोतु न शिव शिवं तनोतु न शिव शिवं. धराधरीन्द्र नंदिनी विलासबंधु बंधुरस्फुरद्दिगंत संतती प्रमोदमान मानसे प्रमोदमान मानसे. कृपा कटाक्ष धोरणी निरुद्ध दुर्धरापदी क्वचित् दिगंबरे मनो विनोद मे तु वस्तुनी विनोद मे तु वस्तुनी. याचा अर्थ असा आहे की ज्यांच्या जटांमधून गंगेचा धारा वाहत आहे, ज्यांच्या गळ्यामध्ये सर्पमाळ आहे, डमडम डमरूचा नाद करत तांडव करणारे आणि ज्यांच्या मनात सगळ्या जीवांचा वास आहे आणि ज्यांची पत्नी पर्वतराजाची कन्या पार्वती देवी आहे, असेच आपले श्री शंकर भगवान आपल्या सगळ्यांचा कल्याण करो. धन्यवाद.